आकाशात उडण्याचे स्वप्न पाहिले आणि तिने देशात विक्रमच नोंदविला. नांदेडची युक्ता ठरली सर्वात कमी वयाची पायलट. मोठे झाल्यावर तुला काय व्हायचे असा प्रश्न लहान मुलांना नेहमीच विचारला जातो. त्यावर मुलांच्या आवडीप्रमाणे उत्तरे येतात. कोणी पोलीस, कोणी इंजिनियर तर कोणी कलेक्टर होणार अशी उत्तरे देतो. तसे युक्ताने देखील मोठे झाल्यावर पायलट व्हायचे असे उत्तर दिले होते. आकाशात विमान उडविण्याचे युक्ताने बालपणी पाहिलेले स्वप्न खरे करून दाखवले असून अवघ्या एकोणीस वर्षात ती पायलट झाली. युक्ता प्रवीण बियाणी Nanded येथील विद्यार्थिनी. उंच आकाशात उडणाऱ्या विमानाचे तिला नेहमीच आकर्षण वाटायचे. याच उत्सुकतेतून विमान कसे उडवते, ते उडवण्यासाठी काय करावे लागते याची माहिती युक्ता घेऊ लागली. लहानपणापासून विमानाचे असलेले आकर्षण मोठे झाल्यावरही युक्ताला खुणावत होते. बारावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर विमान चालवण्यासाठी काय करता येईल याची माहिती युक्ताने घेतली. त्यातूनच बारावीनंतर मुंबई येथे सहा महिने विमान उडविण्याचे प्रशिक्षण घेतले. त्यानंतर बारामती येथे फ्लाइंग स्कूलमध्ये निवड झाली. या प्रशिक्षणादरम्यान दोनशे तास विमान चालविले. मुळातच विमान चालविण्याची प्रचंड आवड असल्याने त्याचा खूप सराव केला. दिवस दिवस विमान उडविण्याचा सराव केला. त्यातूनच विमान चालविण्याचे कौशल्य अवगत केले असे युक्ता बियाणी हिने सांगितले. एवढ्या कमी वयात पायलट झाल्याने युक्ताचे जिल्हाभरात कौतुक होत आहे.
सोच लिया था कि मुझे यही करना है, पायलट ट्रेनिंग ही करनी है आगे जाके, इसलिए फिर मैंने ये सब अपना फोकस रख के सब कंप्लीट किया अपना ट्रेनिंग बहुत जल्दी।
तो अभी तक कितने विमान चलाए, कैसे ट्रेनिंग?
अभी तक मैंने सेसना और मल्टी इंजन दो ही विमान चलाया है, ट्रेनिंग के लिए वही नेसेसरी होता है। और अभी मैंने दो सौ घंटे की ट्रेनिंग कंप्लीट की है सेसना और मल्टी इंजन।
तो आगे की तैयारी क्या है अभी?
अभी आगे की तैयारी ऐसी रहेगी कि मैंने एयर इंडिया के लिए अप्लाई किया है, तो अभी वही जॉब के लिए मैं ढूंढूंगी और फिर जब जैसे ही जॉब मिलती है तो फिर वैसे ही एयरलाइन में मैं ज्वाइन हो जाऊँगी। हाँ, ये बचपन से ही मेरा सपना था कि मेरे को आगे जाके पायलट ही बनना है, बट फिर मैंने सोचा नहीं था कि ट्वेल्थ के बाद भी ये हो सकता है। बट फिर मुझे जब पता चला तो फिर मैंने आ, सोचा नहीं और मैंने तुरंत ही ट्वेल्थ के बाद ये स्टेप लिया। ये श्रेय मैं अपने मम्मी पापा को ही देना चाहूँगी क्योंकि उन्होंने इतना सपोर्ट किया मुझे हर बार। मैंने जब बोला कि मुझे ट्रेनिंग करना है तो उन्होंने बिना सोचे समझे बोला कि तुझे जो करना है तो वो आगे जाके कर। ऐसा अभी सपना यही है कि मैं आगे इसी फील्ड में बहुत आगे तक जाऊँगी और फिर जो भी है मैं सब पोस्ट के लिए ट्राई करूँगी और अपने मम्मी पापा को मैं इसी इसमें खुश रखूँ।